घरामध्ये कोणी आजारी असलं, आपण स्वतः आजारी असलो किंवा आपल्यापेक्षा जास्त जर आपल्या घरातलं कोणी आजारी असलं ना तर त्याच्यात जास्त टेन्शन येतं. आज मी तुम्हाला घरात कोणी आजारी असल्यावरती आपलं रुटीन कसं असावं ते शेअर करणार आहे. स्वतः आजारी असताना घरातला आजार पण काढायचं कसं ते पण पॉझिटिव्ह वेवनं ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की.
नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. आठ वाजता मी उठले होते. त्यानंतर ब्रश केलं, गरम पाणी पिलं, मध आणि लिंबू टाकून, आणि माझ्या दिवसाला सुरुवात झाली. खरं तर आज इतका उशीर उठायचं कारण म्हणजे काल अचानक मला आलेला ताप आणि त्यामुळे आलेला वैष्णवीला पण, कारण सध्या व्हायरल चालू आहे सगळीकडे, त्यामुळे सध्या तर तुम्ही खरंच काळजी घ्या, कारण की वातावरण इतकं बिघडलेलं आहे सगळीकडे. हे म्हणजे तापेचं, सर्दी खोकल्याचं वातावरण आहे, सांगता येणार नाही कधी कोणाला काय होईल, त्यामुळे नक्कीच काळजी घ्या मंडळी, मच्छर चावू देऊ नका स्वतःला. तर आता मुलं उठायची आहेत, तोपर्यंत पहिलं मी आता भांडी वगैरे काय करायचं विचार करते आहे. भांडी करू का नको करू, कारण की काल रात्रीपासून मी काहीही केलेलं नाही, एकदम साधंसुधं जेवण केलेलं आणि तशीच झोपले भांडी न घासता. म्हटलं जाऊ दे, पडू दे, बघूया पुढच्या पुढे. तर आता माझं डोकं सध्या चालत नाही आहे, पण एक गोष्ट माहिती आहे की पहिला काहीही झालं तर पहिला मुलांना खाऊपिऊ घालायचं आहे, बाकीची कामं पडली तर पडू दे, नंतर बघूया काय करायचं असेल.
आणि मगाशी तुम्ही बघितलेलं की सिंकच्या खालनं मी बकेट उचलून पाठीमागे गेले आणि पाणी टाकून आले, कारण की ह्या वॉश बेसिनचा इश्यू आहे, पाणी खाली जात नाही ड्रेनेजमध्ये लगेचच. तर ठीक आहे, आता काय सगळंच आपल्या मनाप्रमाणे रेंटेड हाऊसमध्ये मिळत. तर किचनमध्ये खरं तर मला सुचतच नाही आहे, चहा प्यायला एक भांडं नाही आहे, नाश्ता करायलाही भांडं उरलेलं नाही आहे. तर सर्वात पहिला मी खरकटं वगैरे काढून घेते आणि बघूया पुढच्या पुढे काय होते ते.
भांडे घासताना टेन्शन येऊ नये म्हणून सर्वात पहिला मी काय केलं, सगळी भांड्यांचं खरकटं काढून व्यवस्थित ठेवलेली आहेत. कारण आज ना नेहमीपेक्षा जास्त भांडी पडलेली आहे, कारण एवढी भांडी मी कधी पडू देत नाही. पण महत्त्वाचं म्हणजे काय तर मुलांकडे लक्ष देणं मला ते महत्त्वाचं वाटलेलं, त्यामुळं मी भांड्यांकडे एवढं फारसं काही लक्ष दिलं नाही. रात्री सगळीच भांडी तशीच जमा करून ठेवली, काल संध्याकाळपासून घासलीच नाही म्हणून एवढं गाठोडं पडलेलं आहे. तर आता हे खरकटं काढून घेतलेलं आहे, हे खरकटं फेकून देणार. पहिला मुलांना चहा, नाश्ता, दूध वगैरे देणार, मी पण घेणार आणि त्यानंतर औषधं वगैरे घेऊन स्वयंपाकाची तयारी आणि भांड्यांची तयारी ती एकत्र करणार. म्हणजे काय होणार आहे की टेन्शन पण येणार नाही आणि कामंसुद्धा व्यवस्थित होतील, आजारपणाला पण काहीही प्रॉब्लेम येणार नाही, सगळं टाइम टू टाइम होईल.
किचन कट्ट्यावरचे भांडे तर स्वच्छ झालेली आहेत, म्हणजे खरकटं काढून झाली आहे. आता पहिला अंथरूण काढायचं आहे. हे माझ्या सकाळचं म्हणजे पंधरा मिनटं खातच खातं. अंथरुणं खूप सारी आहेत आणि ती सगळीच व्यवस्थित गडी करून ठेवावे लागतात, नाहीतर साऱ्या घरभर शिवचरण घेऊन पसरतो. तर ते आणि एक लई मोठा ताण आहे आम्हाला. बेड घ्यायचं म्हटलं की आमच्यासारखी इकडं तिकडं ट्रान्सफर होत असते, कुठे पैसे खर्च करायचं. तर ठीक आहे, जाऊ दे, असू दे. आता अंथरुणं काढून घेतलेली आहेत आणि शिव वैशूला म्हटलं तू जाऊन पहिला फ्रेश हो.
कारण की महत्त्वाचं म्हणजे फक्त हॉल जरी क्लीन झाला तर मुलांना पुढचे काही तासांसाठी खेळायला जागा होऊन जाते आणि बाकीचं मी माझं माझं आवरून घेईल. तर नाश्ता जरी करायचं म्हटलं तरी पहिला मला झाडू काढलंच पाहिजे, कारण की घरामध्ये आदल्या रात्रीची जी निगेटिव्ह वाईब्स असते ती पहिला झाडून काढून काढायची, जरी रात्री स्वच्छ झालेला असेल तरी घर.
हे पाणी
परंतु मी रात्री काहीच केलं नव्हतं, मी आपलं फक्तच औषधं खाल्ले आणि झोपून गेलेले. मी काही म्हणजे लिटरली झाडून पण नव्हतं मारलं, जेवलीन तेवढंच स्वच्छ केलं आणि झोपून गेलेले. तर
फक्त किचन कट्ट्यावरती सुचलं पाहिजे म्हणून थोडंसं किचन कट्टा धुवून घेते, because घाण असल्यानंतर मला काहीही सम जमणारच नाही या ठिकाणी. त्यामुळे फक्त थोडंसं गॅस तर माझा काल मी घासलेला होता संध्याकाळी, पण आता फक्त किचन कट्टाच धुवून घ्यायचा आहे. बाकी भांडे ना मी सगळे एकत्रच घासणार आहे, पडू दे म्हटलं जेवढे भांडे, नाहीतर सुचणारच नाही या ठिकाणी. आणि काय ना, वेळेला महत्त्व असतंय. जे आता पोरांना दूध, नाश्ता, चहा पाणी देण्यासाठी किचन कट्टा क्लिअर झालेला आहे. आता फक्त चहाचं पातेलं तेवढं घासून घेते. एकदा वैशूला ब्रेड आणि चहा दिल्यानंतर तिला दवाखान्यात घेऊन जायचंय लगेच, त्यामुळे पटपट आवरून घेते. दहा वाजा दहा वाजता डॉक्टर येणार आहेत, त्यापूर्वी माझं आवरलं पाहिजे. जेवढं होईल तेवढं बघते. जेवणात तिला दाल खिचडीच देणार आहे, त्यामुळे काही स्वयंपाकाचा फार काय ताण नाही आहे.
आता वैशू आणि मी दोघीही चहा घेणार आहे आणि शिवचरण घेतोय दूध. तर त्याच्यासाठी दूध गरम करायचं आहे, त्यापूर्वी पहिला मी चहा ठेवून घेते. साखर संपलेली काल, पण साखर ओतून ठेवण्याचं पण मला लई जीवावर आलेलं, पण ठीक आहे, असू दे. अद्रक टाकले मस्त खिसून आणि आता फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध काढलं. दुधाला एकदम रात्रभरात एकदम छान अशी चपातीसारखी साय आलेली आहे. आता तूप घरातलं संपत आलं आहे, त्यामुळे तूप पण करायचं आहे. त्यामुळे आता काय केलं, साय भरपूर जमा झाली. आता हे मी बाहेर ठेवणार आणि थोडंसं दही लावून विरजण लावून घेणार. आता पहिला थोडा वेळ बाहेरच ठेवते आणि चहा पिईपर्यंत. तर आता मी वैशू आम्ही दोघी चहा पितो आणि ब्रेड खातो आणि शिवबाला हे दिलेलं आहे, दूध दिलेलं आहे. तर सर्वात पहिला त्याला दूध दिलं की आमचं खाईपर्यंत त्याचं पण हळूहळू होत राहतं. तर आमचा बाबू स्वावलंबी आहे, तसा घाण करेल पण स्वतः स्वतः खाणार, स्वतः त्याला भरवून द्यायची म्हणजे त्याला भरवावं लागत नाही, म्हणजे खाऊ घालायला लागत नाही.
छान आहे.
त्याचा त्याचा तो छान खातो.
कसं आहे, दिवसभराची कामं आपण कधी मागे पुढे करू शकतोय, परंतु मुलांना खाऊ पिऊ घालणं पहिला ते महत्त्वाचं, ती प्रायोरिटी आहे. तर आत्ता मंडळी मी वैशूला जरा चार शब्द समजून सांगते की थोडंसं काही झालं की ती लगेचच हे होऊन जाते, एकदम नर्वस होऊन जाते, तिला वाईट वाटायला लागते. आता तिचं दुखतं आहे तर ती एकदम हे झाली आहे, सॅड झाली आहे, फारच उदास झाली आहे. तर तिला मी समजून सांगितलं की बघ, तू जेवढं म्हणशील की आई माझं डोकं दुखतंय, माझं अंग दुखतंय, मला ताप आली आहे, मला हे होतंय, मला ते होतंय, मला असंच बोललं, मला हेच केलं, तर तिला सांगितलं की तू जेवढं नेगेटिव्ह गोष्टी बोलशील तेवढं नेगेटिव्ह होत राहणार. जर तू गोष्टी इग्नोर करायला शिकलीस ना तर बघ काहीच होणार नाही. तुला काय आवडतं ते तू कर, तुला काय पाहिजे ते तू सांग, फक्त पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह विचार केला ना की ऑटोमॅटिक पॉझिटिव्ह गोष्टी होत राहतात. जेवढं आपण नेगेटिव्ह विचार करू तेवढंच नेगेटिव्ह होणार आहे. त्यामुळे दुखतंय ना बघ, आता मलाही ताप आहे, पण तुला माझ्याकडे बघून कळते का की मला ताप आहे? मी तुमच्यासाठी करते ना सगळं. तशी तुझी पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना की आईबाबांसाठी स्वतःसाठी काहीतरी करावं. त्यामुळे तू लक्ष देऊ नकोस. तुला ताप आहे ना, आपण दवाखान्यात जाऊया आणि काहीतरी बघूया, डॉक्टर काय म्हणतात बघूया. तर तशा तिला समजून सांगितलं, तिला खूप छान वाटलं, ती फ्रेश झाली, अचानक एनर्जी आल्यासारखं तिला वाटलं. ती मला म्हटली की आई मला खरंच खूप छान वाटते आता. मग अशा पद्धतीने आम्ही दवाखान्यात गेलो. आणि असंच जर आपण कम्युनिकेट करत राहिलो मुलांबरोबर की त्यांना लो फील जे होतं ते लगेचच एनर्जेटिक होतात. तर आता वैशूच्या फेसवर पण सुद्धा मला ग्लो पाहायला मिळाला. दवाखान्यातनं आता आम्ही बाहेर आलो आणि डॉक्टर काय बोलले ते बघा.
हां, तर मंडळी काही नाही, डॉक्टरांना दाखवून आलो आणि डॉक्टरांनी सांगितलं की जास्त काही झालेलं नाही आहे सध्या, वातावरण खराब असल्यामुळे तिचं बॉडी पेन आणि तिला ताप आहे सध्याला. तर त्यापेक्षा भारी मला आणि काय वाटलं माहिती आहे काय की आपल्या भाषेचं कौतुक चक्क डॉक्टरांनी आज केलं, कारण की सारखं सारखं आम्ही आता जात असल्यामुळे ते थोडेसे ओळखीचे पण झाले आणि मराठी भाषा त्यांना आपली माहिती आहे. तर त्यांनी मला विचारलं की ये मराठी भाषा, आपकी जो मराठी लैंग्वेज है ना, तो वो बहुत ही मीठी है, ऐसा लगता है सुनते ही रहो, तो आप बात किया करो मराठी में हमसे भी. तर लय भारी वाटलं खरं हे ऐकून. चला आता <laughs> पटकन घरी जाते आणि स्वयंपाक पण करायचा आहे.
बाहेरचं वातावरण खरंच छान होतं, थोडंसं गारठा होता बरेच दिवसानंतर, तर भारी पण वाटलं. पण हे फक्त बाहेर पुरतंच असतं, माहीत नाही का तर मला घरामध्ये फारच गरमी होते. तर आत्ता मी या ठिकाणी ना वैशूसाठी, शिवचरण आणि माझ्यासाठी अंडे उकळून घेतलेले आहेत.
एकीकडे मस्त वैष्णवीसाठी गरमागरम अंडे उकळायला टाकलेले आहेत आणि आता मी खिचडी करून घेणार आहे.
एक एक आम्ही बॉईल एग खाणार. आणि आता हे करून घेते, खिचडी करून घेते. तर आज मी इंस्टाग्रामची व्हायरल खिचडी करणार आहे, म्हटलं लागतेच कशी बघूया. तर नॉर्मली आपण जशी खिचडी करतो, हिरवी मिरची, कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट वगैरे घालून तसंच केलेलं. त्यामध्ये छान असं कोल्हापुरी मसाला म्हणजेच लाल मसाला कुठलाही, हा धने पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर जे काय असेल ते सगळे मसाले वगैरे घालून छान जेवढे पण व्हेजिटेबल्स होते ते सगळं टाकलं. आणि चुकून एक अर्धा बटाटा तसाच गेला, पण आता होतं आहे ना गडबडीत सगळंच, आल्या आल्या लगेच स्वयंपाक केला तर. तर
एक वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी कोलम तांदूळ घेतले, छान फ्राय केलं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं. आता रेग्युलर खिचडीपेक्षा यामध्ये मी थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे, कारण आपल्याला ती पातळ करायची. तर खिचडीला दोन शिट्ट्या येईपर्यंत मी जी काही भांडी जेवढी पण होतील माझ्याकडनं घासणं तेवढी मी घासून घेईल. तर मी काय करते माहिती का, खूप सारे भांडे पडले ना, तसं तर शक्यतो पडत नाही, पण पडले तर मी काय करते, चमचे घेतले की चमचेच घासणार, वाट्या घेतले की वाट्याच घासणार. म्हणजे असं नाही का सिक्वेन्स वाईज घासते, म्हणजे मला कंटाळाच येत नाही भांडे घासायचा. नाहीतर एक मोठी प्लेट घेतली, एक मध्येच चमचा घेतला, मग ते लय असं धुवायला पण किचकट जाते आणि कंटाळा पण येतोय. तसं तर ही ट्रिक भरपूर लोकं करत असतील फॉलो, पण ज्यांनी कोणी करत नसतील त्यांनी करून बघा. किती पण भांडे असू दे, किती पण भांडे असू दे, अजिबात कंटाळा येत नाही. जर ग्लास घेतलं तर ग्लासच घासायचे, वाट्या घेतलं तर वाट्याच घासायच्या आणि ते धुवून काढायच्या पुन्हा. मग म्हणजे स्ट्रोक वाईज भांडे घासायचे, म्हणजे टप्प्याटप्प्याने भांडे घासले ना, किती पण भांडे असू दे, किती टोपलं भरून असू दे, दोन टोपले असू दे, अजिबात कंटाळा येत नाही. तर अशा पद्धतीने बघा, बघता बघता दोन शिट्ट्या पण झाल्या आणि मी भांडे पण घासून घेतले. आता शेवटची थोडी कढाई थोडी बाकी आहे, ती घासून घेते. तर जरा तेलकट चांगलीच झालेली, त्यामुळं काय थोडासा वेळ लागला भांडे घासायला, म्हणजे कढाई घासायला. तर छानपैकी भांडे घासून झाल्यानंतर मी आता किचन कट्टा तेवढं घासून घेते, कारण की तेवढंच राहिलेलं आहे ना किचन कट्टा, म्हणजे म्हणजे पूर्णचपणे क्लीन होऊन जातो आहे. तसं तर आपल्याला डीप क्लीन करायचं आहे, पण आता पोरांचा आजार पण बरं झाला की आठवड्याची साफसफाई करायचीच आहे आपल्याला. तर म्हणजे आठवडाभर मग टेन्शन राहत नाही. काही गोष्टी अशा असतात की त्या आपण आठवड्यातनं केल्या की आपल्याला पुढच्या आठवडाभर टेन्शन राहत नाही. पण असू दे, आता काय पोरांचं द दुखणं वगैरे बघणं पण गरजेचं आहे आणि मी तरी किती करणार ना, शेवटी जीव आहे मलासुद्धा. तर असंच आपण स्वतःची काळजी आपल्यालाच घ्यायची असते. तर आता जी काही व्हायरल ट्रिक आहे ना खिचडीची, ती मी तुम्हाला सांगते. तर मस्तपैकी फोडणी दिली आहे बघा एका पॅनमध्ये, त्यामध्ये भरपूर लसण घेतला आहे, कढीपत्ता घातला आहे, कोथिंबीर घातली आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आता मी चिंचाचं पाणी घातले आहे. होय, चिंचाच्या पाण्याला आपल्याला द्यायची आहे फोडणी. आणि आता हे जे चिंचाचं पाणी आहे ना, डायरेक्ट खिचडीमध्ये ओतायचं आहे. खरं तर मी ही रेसिपी बघितलेली, खूप लोकांचे कमेंट्स होते की खूप छान लागली होती खिचडी, पण करताना मला वाटलं नाही की कशी लागेल काय लागेल. म्हटलं आता काय बिघडते की काय, तर खूपच टेन्शन आलेलं मला. पण म्हटलं ठीक आहे, तसं पण आपण दही टाकून खातोच खिचडी, तर चिंच टाकून खाऊया, कशी लागेल काय लागेल माहिती नाही, तर बघूया म्हटलं. तर अशी खिचडी दिसायला तर जबरदस्त दिसली मला, पण वैशूला म्हटलं बाई तू खाऊन सांग पहिले, कारण की तिला ना लगेचच वेगळं टेस्ट म्हटलं की ती खात नाही.
वातावरण एवढं बेकार आहे ना की तोंडाची चव सगळी गेलेली आहे तापेमुळे. म्हणून मस्तपैकी अंडी बॉईल केली, त्याच्यामध्ये
छान चटणी मीठ घालून तिला दिलं आणि तिला फार आवडतं अशा गोष्टी केल्या की, आणि ती पोटभर जेवतेसुद्धा. शिवचरणला मस्तपैकी तिकडे आंबोळी दिलेली आहे आणि बॉइल्ड एग दिलेला आहे, त्याचा तो खातोय. त्याचं काही ताण नाही, त्याला काही भरवायला लागत नाही. त्याला मी ती सवय लावली आधीपासून, म्हणजे किती पण घाण कर बाबा, पण तू स्वतः स्वतः खा, असं मी आधीपासून त्याला सवय लावली. आता हे वैष्णवीला औषधं दिले, तर आता तिला औषधं दिल्यानंतरचं माझं महत्त्वाचं काम म्हणजे हे घर झाडून घेणे, पुसून घेणे, बाहेरचं आवरणे. तोपर्यंत तिने औषध खाल्ली की एक पंधरा वीस मिनटानंतर तिला झोपी घालणार, तिला आणि शिवचरणला झोपी घालणार. तर आता आजारपणात यापेक्षा जास्त मी तर काही जास्त करूच शकत नाही आहे. आता अभ्यास घ्यायचा म्हटल्यानंतर आता संध्याकाळच होईल, कारण थोडा उशीर झालेला आहे, दीड पावणे दोन वाजले आहेत दुपारचे. काही असं एवढं काय आवरलेलं नाही आहे. घर झाडून घेतलं आहे स्वच्छ आणि फिनेल टाकून स्वच्छ आता पुसून घेणार आहे. बाहेरचं पण झाडून घ्यायला लागतं आहे, नाहीतर मच्छर चिलटे घरात येतात. तर असं काही माझं आजचं रुटीन होतं मंडळी. आणि काळजी घ्या, शक्यतो मुलांना बाहेर जाऊ देऊ नका, गरज असेल तरच जाऊ द्या. शाळा तर महत्त्वाचीच आहे, त्याला काही पर्याय नाही आहे. आता हे जे दूध होतं त्याच्यामध्ये दह्याचं विरजण टाकलं, एक आठ तास ठेवेल, त्यानंतर त्याचं तूप करून घेणार आहे. तूप करायचं कसं, जर ह्याचा व्हिडिओ हवा असेल तर, तर तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेलच तर प्लीज comment करून सांगा आणि कसा वाटला नक्की कळवा.